नमस्कार, मी अशोकराव टाव्हरे, सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. दावडी तालुका खेड येथील जमीन गट नंबर तीनशे चोवीस ऑब्लिक एक ऑब्लिक क व तीनशे चोवीस ऑब्लिक पाच ह्या साडेचार एकर क्षेत्रासंबंध संदर्भात गेली चार वर्ष खरेदीखत होऊनही चांगुणाबाई कांताराम गव्हाणे व राणी शिवाजी गव्हाणे यांना त्या जमिनीचा ताबा दिला जात नाही. संबंधित जे प्रतिवादी आहे ते दावडी येथीलच रहिवासी आहे आणि ते बळजबरी दहशत करून मोजणीची प्रक्रिया सुद्धा होऊन देत नाही व भूमी अभिलेख तसेच पोलीस जे आहे ती बघ्याची भूमिका घेतात असं अनेकदा झालेलं आहे. या संदर्भात तहसीलदार खेड प्रशांत बेडसे साहेबांनी पंधरा नऊ दोन हजार तेवीस रोजी आदेश देताना दिन दिनांक दोन आठ दोन हजार एकवीसच्या मोजणी नकाशाप्रमाणे ताब्याची कार्यवाही करावी असे मंडल अधिकारी पिंपळगाव यांना स्पष्ट निर्देश दिले होते. परंतु त्यांनी दोन वर्षात कोणतीही कार्यवाही केली नाही. त्यानंतर मागील महिन्यात माझी भेट शिवाजी गव्हाणे व त्यांच्या कुटुंबाने घेतल्यानंतर मी या संदर्भात जो आहे तो शासनाकडे पाठपुरावा केला. चंद्रशेखर बावनकुळे जे महसूल मंत्री आहेत त्यांनी दोनदा तहसीलदारांना कार्यवाहीचे निर्देश दिले. अजित देशमुख महसूलचे सहसचिव त्यांनी फोन केला. एवढंच नाही तर चांगुणाबाई गव्हाणे व राणी गव्हाणे यांनी मुंबई उच्च न्यायालयात रिट याचिका क्रमांक पंधरा हजार दोनशे छत्तीस दाखल केली. त्या रिट याचिकेच्या दोन तीन सुनावण्या झाल्या. दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी झालेल्या सुनावणीमध्ये माननीय उच्च न्यायालयाने तहसीलदार खेड यांना सव्वीस नोव्हेंबर रोजी या प्रकरणाची सद्यस्थिती पाठवण्याचे आदेश दिलेले आहे. आणि या संदर्भात अशी परिस्थिती असताना दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी मंडलाधिकारी पिंपळगाव यांनी ताबा अंमलबजावणीची प्रक्रिया ठेवलेली आहे. परंतु भूमी अभिलेखचे उपअधीक्षक जे आहेत सूर्यवंशी साहेब व त्यांचं कार्यालय जे आहे याच्यामध्ये तांत्रिक बाबी पुढे करत आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की दोन हजार एकवीस ची जी मोजणी झाली आहे त्याच्यामध्ये काहीतरी बावीस गुंठे क्षेत्राची तफावत आहे आणि त्यामुळे ते प्रकरण तेव्हा निकाली निघालेलं आहे. म्हणून मला ह्या ठिकाणी असं सांगायचं आहे की तहसीलदार खेड यांनी दोन हजार तेवीस मध्ये आदेश पारित करताना भूमी अभिलेख यांचा अहवाल का मागवला नाही? भूमी अभिलेखचा अहवाल त्यांनी मागवायला पाहिजे होतं. आणि जर गव्हाणे यांनी दिलेले कागदपत्र जे आहे ती योग्य मानून तहसीलदारांनी आदेश दिलेला आहे, त्या आदेशाला अप्पर आयुक्तापर्यंत कुठेही स्थगिती नाही, तो आदेश हा कायम आहे. असं असताना त्या आदेशाची अंमलबजावणी भूमी अभिलेख कार्यालयाने केली पाहिजे. परंतु सूर्यवंशी साहेब असं म्हणतात की आपण चोवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सदर ताबा अंमलबजावणी प्रक्रियेमध्ये भूकर मापकांना पाठवलं जाईल आणि त्या ठिकाणी जी आहे ती वस्तुस्थिती जी आहे ती स्पष्ट करून त्या संदर्भातच्या त्रुटी दूर करून अंतिम ताबा देऊ असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु माझं याबाबत म्हणणं असं आहे की जरी तफावत जी काही बावीस गुंठे क्षेत्राची तुम्ही प्रत्यक्ष सातबारा आणि तुमच्या नकाशामध्ये असं बोलताय तर त्या बाबी ज्या आहेत त्या तुम्ही तातडीने दूर केल्या पाहिजे. उद्याच्या उद्या त्या दूर केल्या जाव्यात. आज चार वर्ष या महिलांना ताबा नाही. संबंधित प्रतिवादी जे आहे त्यांचा कोणताही जमिनीशी संबंध नसताना ते जमीन कसत आहेत. ही कायद्याने खूप गंभीर काळीमा फासणारी बाब आहे. आज महसूल मंत्री असेल, मुख्यमंत्री असं म्हणतात की लाडक्या बहिणांना आम्ही सर्व काही योजना देऊ किंवा गोरगरिबांना महसूल क्षेत्राच्या बाबतीत कोणताही अन्याय होणार नाही. आणि हे असं असताना जर चार वर्ष रितसर खरेदी करूनही जमीन खरेदी केलेली असताना त्यांना ताबा मिळत नाही, ही एक शोकांतिका आहे. याबाबत उद्या तहसीलदार काय न्याय देतात हे पाहायचंय आणि त्याबाबत सव्वीस नोव्हेंबरला उच्च न्यायालयात जी आहे ती सुनावणी होणारच आहे. आणि उद्या जर पुन्हा महसूल प्रशासन जर अपयशी ठरलं तर निश्चितच हे गव्हाणे महिला जे आहे ते शासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन पुकारतील आणि उच्च न्यायालय सुद्धा यांना निर्वाणीचे आदेश देतील असं मला या ठिकाणी वाटतं. धन्यवाद.